नम्रता. नम्रता म्हणजे सौजन्यपूर्ण, विनम्र आणि आदरयुक्त वर्तन. ती माणसाचे मोठेपण दाखवणारा गुणधर्म आहे. नम्र व्यक्ती इतरांचे मत शांतपणे ऐकते, श्रोता होण्याची कला शिकवते. मोठ्यांचा सल्ला ऐकून घेणे हीही नम्रतेची खूण आहे. नम्रता संवादात गोडवा आणते. ती अहंकार दूर करून सहकार्य वाढवते. शिक्षक, पालक आणि मित्रांशी आदराने बोलणे हे नम्रतेचे लक्षण आहे. नम्रता म्हणजे शांतपणे यश स्वीकारणे आणि अपयशातही शांत राहणे. ती आपल्याला सर्वांच्या मनात स्थान मिळवून देते. नम्रता म्हणजे अहंकाराचा अभाव. ती व्यक्तिमत्वात सौम्यपणा आणते. ती सेवावृत्तीचा पाया आहे. नम्रतेने लोकांना जोडता येते. नम्रतेने नाती टिकतात. ती संवाद सुधारते. इतरांचा सन्मान करायला शिकवते. ती सहकार्य वाढवते. म्हणून नम्रता म्हणजे अंतःकरणातील मोठेपणाचे लक्षण.